मावशी काय कालवण करतात तुम्ही?
आम्ही नाही का चपात्या करतो.
वैताग येतोय ना चपात्या करून?
हा, लय वाईट. सकाळी मला लय उठ उठ दे वाटत.
सकाळी ना?
सकाळी माझं लय डोकं उठलं होतं.
तुला कामच करायला लागते ना सारखं?
अहो, तिची म्हणली काम कर, तिची म्हणली नाही का काम कर.
हं.
मग आम्ही बाहेर गेलो लपकी.
हं.
मग ते म्हणले अगं तू का बाहेर येतील, मग तुला खापचं. मी म्हणलं अगं फेकून यायचं, मग तुम्हाला काम नाही होणार.
असं म्हणली होय?
हा, मग ते म्हणली तुझं गेमच गेलंय.
ज्ञान गेलं म्हणली होय?
हा, मग मी म्हणलं आता मी चालले मग मामीच्याकडे.
आणि मग तुला कामाला कोण नाही का आता भाकरी करायला जोडीदार?
नाही, मला कोणीच नाही भाकऱ्या करायला.
मग तू एकटीच करते होय?
हा.
एकटीच सगळं करते?
हा, आणि ही नाही का काढून करते.
मग तुला स्वयंपाक करू लागत नाही का तुझी आजी?
करू नाही लागत ना हो मावशी.
का मग गड्या?
अहो ती म्हणे आता मी नाही काळच करणार, माझं पण का नाही वाटत, तू आता स्वयंपाक कर, भाकऱ्या कर. मग तिने मला भाकऱ्या कराय, मग मी भाकऱ्या केल्या.
हां.
हा.
ये मग ती तुला कामच नाही करू लागत?
नाही.
येडीच आहे गड्या मग ती.
अहो ती भाकऱ्या करू लागत नव्हती.
हां.
आणि तिने म्हणलं बाई तिखटच काढून सांगले.
हां. हं.
दीदीला म्हणली ती बाई तिखटच काढून सांगलेलं असतं ते.
हां. सगळं काम करायला लावते ती?
हा, मग मी ना हागले होते बाया. मग ती म्हणली बाया इकडून इकडं हागले, आता आम्ही जावच नाही.
हां. मग तुला सगळ्या भाकऱ्या करावं लागत तर?
हा.
आई किती वैताग आहे बाबा डोक्याला.
अहो तिने साखर म्हणून माझ्या डोक्याला नाद दिलाय.
डोक्याचा नाश केला सकाळपासून आहे ना?
हा.
मग काडीचं काम करू लागत नाही तुला आहे ना?
हा?
तुला काम करू लागत नाही?
अहो काय करू लागती मला काम.
काळी होय?
नाही, ती लुपी करू लागती बाई.
मग असं होय?
नाही, कोटी.
असं होय?
कोटी लागती मला काढून करायला.
असं होय?
कोटी तिकडं आहे ना, तिथं कॉलेज करते.
मग आता मग सगळं काम करायचं, धुणं तुम्ही धुवायचं?
हा.
अरे देवा.
आम्हाला तर काम नाही होत.
नाही होत ना?
आमच्या घरी दाखव छोटी बांधली कुठला येतं.
मग आता
आमच्या घरी नाही का काढून कुठलं येतं.
तुम्हाला काम होत नाही आता, म्हातारे आहेत ना तुम्ही?
अहो म्हातारा तिथं बसलंय.
असं होय?
हा.
नाही अवघड आहे गड्या.
आणि ती माशाचं काळू करते.
आणि आता काय करतात तुम्ही?
आम्ही नाही का भाकऱ्या करतोय.
भाकऱ्या करतात होय?
हा.
लय करतात रोज भाकऱ्या?
अहो सकाळी माझं दुखलं लय उठलं होतं.
लय उठलं होतं म्हणून तुला भाकरीच करू वाटलं नाही का?
हा. नव्हतं.
अरे देवा,
मग मी म्हणलं आता पाहू, तू आता गप बघ, मी तुला हाणलं मग.
लय वाटा घेतो ना तुला.
नाही, मी दीदीला मग हाणलं.
हां,
ती नाही नडत होती, मी हिला नव्हतं हाणलं. ही भाकला करीत नव्हती आणि नाही का ही नाही का सकाळ बोलून पाणी आण नाही का, आणि ही नाही का काढून करती.
असं होय. पण आता तुम्हाला एवढा पसारा पाडला आहे आणि तो का उचलायचा आता?
हा. अहो आम्ही आताच उचणार आहे.
असं होय.
हा, मला आता कापू त्याचा नाही गोणी भरून घ्यायची.
का कामाला जातात हो तुम्ही?
आणि हा हा, एकटं जातो.
कामाला जातात? एकटंच जातात होय.
हा.
कापूस यायच्यात किती यायची कापूस?
हा. 3002.
इतकं यायची होय.
हा.
लय यायची राव तुम्ही.
तुम्हाला येत आहे का?
आम्हाला नाही येत.
अहो तुमच्या नवऱ्याला पाठा पण इकडं.
आई मला नवरा नाही ना.
हं?
हं.
अहो, कुठे गेला मग तुमचा नवरा?
तो गेला नांदाला,
म्हणायचं तेव्हा आजीकडे गेलाय.
आजीकडे गेला होता तो.
का मग?
आणि तुम्हाला टेन्शन येत असेल कामाचा,
हा, आमचं डोकं एवढं उठत.
लय उठत आहे ना.
हा.
यायला काय करा बाबा आता, इतकं काम पडत आहे.
अहो आम्हाला काम करत आहे का तरी?
असं आहे का?
हा.
मरणाचं काम पडत आहे ना.
हा.
मग अवघड आहे का तुमचं.
अहो आमचं काम होत ना.
मग तुम्हाला नवरा करायचा का?
नको बाई मला नवरा.
नको होय.
त्याने सगळं माझं डोकं उठवलं होतं.
असं होय.
हा.
अरे मग आता काम कोण करू लागेल तुला?
दीदी कडू लागत ती मोठी कडू लागत ना.
असं होय.
हा, त्याच्यामुळं मोठी लंब्या सांगितले.
करा बरं भाकरी, भूक लागली आम्हाला.
अहो तुम्हाला मी भाकऱ्या देते ना करून.
करून देतो भाकऱ्या, करा बरं.
हा.
आणि हे काय केलं आहे?
हा.
हे काय आहे?
अहो ते कोणाच भाकऱ्यात.
कोरच भाकरी होय.
हा.
तसं काय करता तुम्ही? का चपात्या करा, आम्हाला भूक लागली आता.
अहो भूक लागली पण आम्हाला काढून कडू वाटत आहे ना तो पण.
करा बरं पटकन. कालवण करू वाटत होय.
हा, मग आम्हाला पीठ होय हो. आम्हाला पीठ आहे लई चिकट मोठं घमुल्यात.
बरं, तुम्हाला भाकरी करू करू लय वयात घेत असेल ना?
हा बाई, आम्हाला वाईट काटाड आहे माझ्या डोक्याला लई.
लय आलाय ना?
हा.
काय करा बाबा आता,
ती भाकल्या नाही करी, कोणच करती.
येडीच येते आहे ना.
नाही, कोणच करते ती आणि मी भाकऱ्या करते, ती मला भाकऱ्या काढा आणि हिला नाही का ती दीदीनी नाही का, नाही का आणि ती नाही का त्या दीदीनी नाही का तिला काढून काढायला लाव.
लय वायता घेतो ना तुम्हाला?
हा हा
लय वायता घेतो ना तुम्हाला? लय.
हा.
मग आता
अहो आम्ही म्हणलं तिला असं काम नाही होत.
काम नाही होत ना तुला आता?
अगं नाही होत, मी मी बडबड अशी बसले होते बाया.
डोकं दुखत होतं का?
हा.
अरे लय काम करावं लागत रे आजीला.
मग मी त्या तिला किती काम करू लागत आहे तरी.
मग तू शिव्या देते का मग त्यांना नाही काम केलं?
हा.
काय देते बरं शिव्या?
याला तू आता अहो ते दारू प्यायला आलं होतं आमच्याकडं.
मग काय म्हणलं होतं ते?
ते म्हणलं आजकाल, मग मी म्हणलं त्याला जायला लावलं मी.
हाणलं होय त्याला तो?
हा.
मग
ते पळून गेला आणि माझं लेकरू झोपलाय ना तिथं पण.
हा ना, येडच आहे ते.
आम्हाला कॉपीकडे बघा आम्ही.
केली होय?
हा.
अरे वा, हुशार आहे.
तुम्ही केली का?
आम्ही नाही केली.
मग
आम्ही नाही केली बाबा.
कमून?
आम्हाला कोपीचीच नाही.
कावाला येते.
तुम्हाला घर आहे ना, मग तो कोपी कमून केली हो?
केली.
असं होय.
हा.
तुम्हाला घरात राहू देत नाहीत का?
नाही लावून दे बाया.
काय म्हणते तर?
ते म्हणते दादा तू घरात नको लावू, कॉपीत लाव.
अरे किती मोठं घर आहे तुम्हाला, तरी तुम्हाला राहू देत नाही घरात?
नाही बाई. ते म्हणते तू बाहेर नाही का कॉपीत बस, घरात नको बसू.
आई असं म्हणते होय.
हा.
तुला शिव्या पण देतात का ते?
हा.
अरे तू देते का शिव्या त्यांना?
देते बाया.
मग तू देते?
हा.
लय शिव्या देते ना?
हा.
बरं, मग नका लय टेन्शन घेऊ आता.
अहो कशी टेन्शन घेऊन दे मला आज.
नाही ना, घ्यायचं हो टेन्शन अगोदर.
हा.
बरं बरं घ्या. काय दादा
अजून मला आता दुसरा नवरा करायची आता.
असं होय. बरं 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 कर मग.
तुला करायची का दुसरा नवरा?
नको बाबा आम्हाला, नको नको नको. ठेवू का?
काय?